नमस्कार, माझे नाव अक्षय शिवाजी पवार, राहणार वशी, तालुका जिल्हा सांगली इथून आलो आहे. हे माझी आजी आहे. हिचं नाव सुशीला रंगराव पवार आहे. तिला डोळ्याचा त्रास होत होता खूप, म्हणून आम्ही आकृती घोरपडे मॅडम यांच्याकडे इस्लामपूर या ठिकाणी गेलो व त्यांच्याकडं भेटलो. तिने भेटल्यानंतर सांगितले की तुमच्या डोळ्याच्या राईट साईडला पडद्याचा जरा प्रॉब्लेम आहे, तेव्हा तुम्ही तिथं पडद्याचा हे आहे. त्यानंतर तिने सांगितलं अनुराधा I hospital या ठिकाणी जावा, तिथे तुम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन मिळेल. तिथे गेल्यानंतर आम्ही इकडे सांगलीमध्ये अनुराधा आय हॉस्पिटलमध्ये आलो. इथं आल्यानंतर पाटील सरांनी भेटलो. पाटील सरांनी आम्हाला चांगल्या हे केलं, मार्गदर्शन केलं. तिथे भेटल्यानंतर ती म्हणली तर तुमच्या उजव्या डोळ्याला जरा पडद्याला होल आहे, त्यामुळे तुम्हाला जरा ऑपरेशन करावं लागेल. ऑपरेशन करायच्या वक्ताला आम्ही त्यांना खर्च वगैरे विचारला. ते बोलले 40 ते 50 हजार रुपये खर्च होईल. तर त्यासनी आम्ही म्हणलो की आम्हाला एवढं काय तेवढं आमचं एक हे नाही आमचं, म्हणजे आम्हाला तेवढं पैसे देता येणार नाहीत. त्यानंतर ते बोलले चालते ठीक आहे, तुम्हाला मग महात्मा ज्योतिराव फुले योजना ही तुम्हाला आहे. तर तिने आम्हाला महात्मा ज्योतिराव फुले योजनेबद्दल माहिती सांगितली सर्व. या योजनेत तुम्हाला सगळं फ्रीमध्ये मिळून जाईल. त्यानंतर आम्ही महात्मा ज्योतिराव फुले योजनेबद्दल सगळी माहिती घेऊन ती सगळी प्रोसेस केली. त्यानंतर आम्हाला त्यांनी बोलवलं. त्यांनी बोलवल्यानंतर आम्हाला नंतर तिने आम्हाला ॲडमिट करून घेतले. ॲडमिट केल्यानंतर आम्हाला पूर्ण म्हणजे तिने ऑपरेशनची माहिती सांगितली, कधी होणार काय होणार. त्यानंतर आम्ही ॲडमिट झालो. ॲडमिट झाल्यानंतर तिने आम्हाला आदल्या दिवशी तिने सगळी व्यवस्थित टेस्ट वगैरे करून घेतल्या. नंतर आम्हाला जेवण वगैरे व्यवस्थित दिलं. त्या पेशंटची सगळी पूर्ण काळजी घेतली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी ऑपरेशन होतं. मग त्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी ऑपरेशन तिने आमचं केलं. केल्यानंतर आम्हाला तिने व्यवस्थित ऑपरेशन वगैरे झाले. त्यानंतर त्यांचे स्टाफ वगैरे चांगला आहे. त्यांनी व्यवस्थित आम्हाला मार्गदर्शन केले, व्यवस्थित चांगले सोय करून दिली. त्यानंतर आम्हाला त्यांनी डिस्चार्ज त्याच्या दुसऱ्या दिवशी डिस्चार्ज वगैरे सांगितला, असं असं आहे, तुमचं ऑपरेशन झाले व्यवस्थित. त्यानंतर डिस्चार्ज वगैरे दिला. अनुराधा हॉस्पिटलचे आम्ही खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.